नमस्कार मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक 2024 आणि ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये आता काहीशी आगळी वेगळी ठरताना दिसत आहे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. त्यातील महत्त्वाचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडलेला शिंदे गट, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडलेला अजित पवार गट आणि हे दोन्हीही गट सध्या कमळासोबत म्हणजे भाजपासोबत आहेत. आता एकीकडे महाविकास आघाडी, ज्यामध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी, तर दुसरीकडे भाजपा ज्यांच्या सोबत आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, तर अजित पवार यांची राष्ट्रवादी. आणि या महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये वेगवेगळे वाद, आरोप प्रत्यारोप होतच आहेत, परंतु एक निवडणूक यामध्ये वेगळी ठरत आहे, ती निवडणूक म्हणजे अमरावतीची. खरं तर अमरावतीमध्ये मागील वेळेला navneet rana या खासदार म्हणून निवडून गेल्या आणि त्या अपक्ष खासदार असताना देखील त्यांनी भाजपासोबत जवळीक साधली. वारंवार भाजपाच्या बाजूनी बोलणे, उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप करणे, त्यांच्या विरुद्ध वेगवेगळे आंदोलन करणे, यामुळे navneet rana या नेहमी चर्चेत राहिल्या. चर्चेचं दुसरं कारण हे होतं म्हणजे त्यांचं बोगस ST ह्या कास्टचं सर्टिफिकेट. परंतु नक्कीच भाजपाच्या बाजूनी त्या गेल्यामुळे कदाचित अजूनही त्यांचा निकाल आलेला नसावा असाच आरोप विरोधी पक्षांकडून होत असतो. आणि आता या navneet राणांना अधिकृत उमेदवार बनवलेलं आहे भाजपाने. म्हणजे आता navneet rana सध्या अधिकृतरित्या भाजपाच्या आहेत आणि त्या भाजपाच्या उमेदवार देखील आहेत. परंतु याच navneet राणांना टक्कर देण्यासाठी आता एक भिडू उभा राहिला आहे आणि तो म्हणजे bachhu_kadu. प्रहार जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून काम करणारा निर्भीड, बेधडक आणि डेरिंगबाज नेता अशी ओळख निर्माण करणारे bachhu_kadu हे खरं तर शिंदे गटासोबत गेले. आता शिंदे गटासोबत गेले तरी त्यांनी स्वतःची विचारसरणी आणि स्वतःचे तत्व बाजूला न ठेवता त्याचं पालन करण्याचं त्यांनी ठरवलं. आणि अमरावतीमध्ये मात्र navneet राणांना मी पाडणारच अशी शपथच कदाचित बच्चू कडूंनी घेतली आणि अशातच त्यांनी दिनेश बूब या उमेदवाराला उभं केलं. आता या दिनेश बूबच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी bachhu_kadu यांनी सायन्स कोर या मैदानाची अधिकृतपणे आपली एक परवानगी पोलिसांकडून मिळवली. आता परवानगी मिळाली, मैदान मिळालं आणि सभा ही आता बच्चू कडूंची होणार हे सगळं ठरल्यानंतर अचानक अमित शहांचा दौरा ठरतो. अमित शहांच्या दौऱ्यासाठी आणि त्यांच्या सभेसाठी सायन्स कोर मैदानच हवं हे सुद्धा ठरतं आणि पोलिसांची चक्र फिरतात आणि बच्चू कडूंना एक पत्र जातं की आपल्याला सुरक्षेच्या कारणास्तव परवानगी नाकारण्यात येत आहे.
आता बच्चू कडूंच्या सभेमध्ये असा कोणता गोंधळ होणार होता हे पोलिसांनाच माहिती, परंतु पोलीस यंत्रणा असो की विविध सरकारी यंत्रणा असो, भाजपा त्यांचा गैरवापर करते याचे वारंवार उदाहरणं जनतेसमोर विरोधी पक्ष आणतच असतात आणि त्यातलं आता हे एक नवीन उदाहरण. navneet rana यांनी हे मैदान तर मारलेलं आहे, परंतु निवडणुकीचं मैदान बच्चू कडूच मारणार असं अमरावतीकर आता म्हणतात. येणाऱ्या काळामध्ये नवनीत राणांना या गोष्टी किती जड जातात हे निवडणुकीच्या वेळेस आपल्याला कळलंच, निकालामध्ये आपल्याला कळलंच. परंतु तोपर्यंत जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.